मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कधी झाला? पर्याय क्रमांक ए 6 डिसेंबर 1956, बी 14 एप्रिल 1891, सी 15 ऑगस्ट 1947, डी 26 जानेवारी 1950. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 14 एप्रिल 1891. प्रश्न क्रमांक 2, डॉक्टर आंबेडकरांचे मूळ उपनाव म्हणजेच आडनाव काय होते? पर्याय क्रमांक ए भीमराव गणपत जाधव, बी भीमराव रामजी सकपाळ, सी भीमरावजी रामजी आंबेडकर, डी भीमराव यशवंत गायकवाड. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भीमराव रामजी सकपाळ. प्रश्न क्रमांक 3, महाडचा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? पर्याय क्रमांक ए 1930, बी 1932, सी 1927, डी 1920. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 1927. प्रश्न क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या वृत्तपत्राची सुरुवात केली नाही? पर्याय क्रमांक ए जनता, बी केसरी, सी मूकनायक, डी बहिष्कृत भारत. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केसरी. प्रश्न क्रमांक 5, डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या वर्षी हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला होता? पर्याय क्रमांक ए 1956, बी 1935, सी 1950, डी 1947. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 1956. मित्रांनो, जर तुम्ही गणपती बाप्पांचे भक्त असाल तर या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 6, पुणे करार कोणत्या दोन नेत्यांमध्ये झाला होता? पर्याय क्रमांक ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी, बी डॉक्टर आंबेडकर आणि वल्लभभाई, सी डॉक्टर आंबेडकर आणि लोकमान्य टिळक, डी डॉक्टर आंबेडकर आणि जवाहरलाल नेहरू. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डॉक्टर आंबेडकर आणि महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक 7, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय क्रमांक ए B N Rao, B Jawaharlal Nehru, C doctor Babasaheb Ambedkar, D doctor Rajendra Prasad.
मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 8, डॉक्टर आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार कधी प्रदान करण्यात आला होता? पर्याय क्रमांक ए 1956, बी 1947, सी 1985, डी 1990. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 1990. प्रश्न क्रमांक 9, आंबेडकरांनी 1930 मध्ये सुरू केलेला काळाराम मंदिर सत्याग्रह कोणत्या शहरात झाला? पर्याय क्रमांक ए मुंबई, बी नाशिक, सी महाड, डी नाशिक. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नाशिक. प्रश्न क्रमांक 10, डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या शहरात बौद्ध धर्म स्वीकारला होता? पर्याय क्रमांक ए नागपूर, बी मुंबई, सी येवला, डी पुणे. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नागपूर. प्रश्न क्रमांक 11, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे समाधीस्थळ काय म्हणून ओळखले जाते? पर्याय क्रमांक ए शांतिवन, बी राजघाट, सी चैत्यभूमी, डी दीक्षाभूमी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चैत्यभूमी. प्रश्न क्रमांक 12, भारतीय संविधानातील कलम 32 बद्दल डॉक्टर आंबेडकरांनी कोणता विशेष उल्लेख केला आहे? पर्याय क्रमांक ए संविधानाचा आत्मा आणि हृदय, बी मिनी संविधान, सी केवळ बुद्धी, डी मार्गदर्शन तत्व. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए संविधानाचा आत्मा आणि हृदय. प्रश्न क्रमांक 13, स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले कामगार मंत्री कोण होते? पर्याय क्रमांक ए Sardar Vallabhbhai Patel, B doctor Rajendra Prasad, C doctor Babasaheb Ambedkar, D Babu Jagjivan Ram. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बाबू जगजीवन राम. प्रश्न क्रमांक 14, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नीचं नाव काय होते? पर्याय क्रमांक ए Mangalbai, B Shardabai, C Savitribai, D Ramabai.
मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रमाबाई. प्रश्न क्रमांक 15, भारतीय संविधान कधी लागू झाले? पर्याय क्रमांक ए 2 ऑक्टोबर 1950, बी 26 नोव्हेंबर 1949, सी 26 जानेवारी 1950, डी 15 ऑगस्ट 1947. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 26 जानेवारी 1950.